नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये द्या, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा यासह इतर मागण्यांना घेऊन खडकी गणेशपूर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सुमारे तीन तास हे आंदोलन सुरू होते. आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली होती, तर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. अखेर अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. महाराष्ट्र एस टी सेलचे विभागीय अध्यक्ष तथा वसंत जिनिंगचे अध्यक्ष आशिष खुलसंगे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात मुसळधार पावसामुळे वणी, झरी, मारेगाव यासह यवतमाळ जिल्ह्यात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. दुबार तिबार पेरणीमुळे शेत शेतकऱ्यांवर आर्थिक संकट आले आहे. त्यातच पावसामुळे आणखी फटका बसला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात राजीव कासावार सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती झरी, विनोद गोळे संचालक Vasant ginning and pressing factory Wani, Nilesh Eltiwar, Rahul Dandekar, Shekhar Bongirwar, doctor Masirkar, Surendra Gedam, Ganesh Belekar यासह मोठ्या प्रमाणात गावकरी व काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते.
कास्तकार तुम्ही दाखवणार की नाही जागा आहे त्यांची? ही ताकद आपल्यामध्ये, ही ताकद शेतकऱ्यामध्ये आहे. पण आपली अडचण अशी आहे की आपण एकत्र राहत नाही. आज इथे असंख्य शेतकरी उभे आहे, पण अर्ध्यांना घरी जायची घाई आहे, कोणाला शेतात जायची घाई आहे. अरे पण आम्ही उभं आहोत तुमच्यासाठी. आज तुम्ही इथे हजारो संख्येत आमच्यासाठी राहिले. त्या महिला बिचाऱ्या रोज मजूरदारी तोडून आमच्यासाठी इथे थांबल्या, त्यांचे सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो की या आंदोलनात त्यांनी सहभाग दाखवला. आज गावखेड्यांची परिस्थिती इतकी खराब झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सर्व आमच्या सोबत आहे, पूर्ण काँग्रेस सोबत आहे, गावातले छोटे मोठे शेतकरी सोबत आहे, युवक बेरोजगार सोबत आहे. आमची मागणी ही आम्ही आता इथे तहसीलदार आहे, ठाणेदार साहेब आहे यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवतोय की आमची मागणी जर पूर्ण झाली नाही तर महाराष्ट्र पेटून उठेल, लक्षात ठेवा. आणि आज शेतकरी स्वस्त बसणार नाही. आज गेल्या दोन एक तासापासून इथे आंदोलन करतोय. आज तहसीलदार साहेब इथे आलेत, त्यांनी रिक्वेस्ट केली की दोन तास झाले तुम्ही थांबा, आता आम्ही तुमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवतो. पोलीस डिपार्टमेंटनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि इथं असलेला प्रत्येक शेतकरी, प्रत्येक शेतमजूर, प्रत्येक युवक, वयोवृद्ध लोक सुद्धा इथे आमच्या सोबत आहे. आत्ताच एकाने सांगितलं की माझं सोयाबीन पूर्ण गेलं म्हणून. या सगळ्यांसाठी इथं आम्ही आंदोलन केलं. आज या आंदोलनाची सांगता आम्ही आता इथे करतोय आणि भविष्यातही कुठे आंदोलन करायची पाळी आली तर आपण सर्वांनी तुम्ही आमच्यासोबत राहणार आहे की नाही आहे?
ही ताकद आपली शेतकऱ्यांची आणि हीच ताकद आपल्याला भविष्यात काळामध्ये या सरकारला दाखवायची आहे. एवढंच बोलतो. आपण सर्वांनी इथे आलात, सर्वांनी इथे आमचं आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल ज्यांना कोणाला त्रास झाला असेल त्यांना सुद्धा आम्ही माफी मागतो आणि भविष्यातही असे आंदोलन होत राहील या सरकारला आम्ही सांगून देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आशीष भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आशीष भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.